कित्येक वर्षापासून या जिल्हा परिषद शाळेत झेंडा फडकलाच नाही. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील पाच हजार लोकसंख्या असलेले मंदाने गावात तीन जिल्हा परिषद शाळा आहेत. त्यातील इंदिरानगर मधील आदिवासी वस्तीत असलेली शाळा क्रमांक तीन मध्ये दहा ते पंधरा वर्षापासून शासनाच्या आदेशाची पायमल्ली करत स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिन झेंडा वंदन साजरा करण्यात आलेच नाही. या शाळेत तीस ते चाळीस आदिवासी विद्यार्थी असून त्यांना हवे तसे शिक्षण तर मिळतच नाही. वरून जानेवारी सव्वीस प्रजासत्ताक दिन व ऑगस्ट पंधरा स्वातंत्र्य दिन राष्ट्रीय सण असून देशभरात शासकीय व निमशासकीय, खाजगी शैक्षणिक संस्थेत, शाळा, महाविद्यालयात नियमानुसार झेंडावंदन करतात. परंतु जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक तीन मंदाणे येथील शाळेत प्रजासत्ताक दिनी शाळेच्या गेटला सकाळपासून कुलूप लावलेले होते. गावातील नागरिकांनी ही बाब लक्षात आणून दिली. यावरून झेंडावंदन न करणा या शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक यांना राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्यात कसूर केल्यास म्हणून जबाबदार धरून तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. या शाळेतील मनमानी करणाऱ्या शिक्षकांवर निलंबनाची कार्यवाही होते का नाही याकडे जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. जिल्हा परिषद शाळेचे शिक्षकांसोबत शिक्षण अधिकारी, गटशिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख या अधिकारींमधून दोषी कोण? कर्तव्यास दोषी कोण? पुढील बातमीपत्रात.